पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी झाल्यानं काही गणेश मूर्ती नदीकिनारी उघड्यावर पडल्या आहेत. यावर्षी काही हिंदुत्ववादी संघटनांनी वाहत्या पाण्यातच मूर्ती विसर्जित करणार अशी भूमिका घेऊन पोलीस प्रशासनाचा विरोध डावलत नदीमध्ये गणेश मूर्ती विसर्जित केल्या होत्या. पण पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर आता अनेक गणेश मूर्तींचे अवशेष दिसून येत आहेत. त्यामुळे तातडीनं या गणेश मूर्ती पुन्हा खोल पाण्यात विसर्जित करणं आवश्यक आहे.
पारंपरिक पद्धतीनं वाहत्या पाण्यातच गणेश मूर्तींचं विसर्जन करणार अशी भूमिका घेऊन काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी यावर्षी पंचगंगेत गणेश मूर्ती विसर्जित केल्या. पण गेल्या दोन दिवसात पावसाचा जोर कमी झाला आणि पंचगंगेची पाणी पातळी कमी झाली. त्यामुळे नदीत सोडलेल्या अनेक गणेश मूर्ती आता पंचगंगेच्या घाटावर अस्ताव्यस्त पडलेल्या दिसत आहेत. स्वतःला संस्कृती रक्षक म्हणणारे आता या गणेश मूर्तींचं पुन्हा विधिवत खोल पाण्यात विसर्जन कधी करणार असा प्रश्न निर्माण झालाय. गंभीर बाब म्हणजे काही गणेश मूर्तींवर असलेला रासायनिक रंगाचा तवंग पंचगंगेच्या पाण्यावर दिसून येतोय. त्यामुळं वाहत्या पाण्यातच गणेश मूर्तींचं विसर्जन करणार असा अट्टहास करणाऱ्यांनी एकदा आत्मचिंतन करण्याची गरज आहे.